शनिदेव आज रात्रीपासून अकरा वर्षापर्यंत या पाच राशींचे भाग्य उजळवतील. नमस्कार मित्रांनो, जय तुळजा भवानी. संक्रांतीच्या शुभ दिवसांमध्ये आई तुळजा भवानी सर्वांवर आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे. परंतु काही खास राशीसोबतच शनिदेवाच्या आशीर्वादांचा वर्षाव देखील आई तुळजा भवानीवर होणार आहे. म्हणूनच आमचे गुरुजी सांगतात की आज रात्रीपासून अकरा वर्षापर्यंत या पाच राशींचे भाग्य उजळणार आहे. आई तुळजा भवानी आणि शनिदेव त्यांच्या आयुष्यात एकत्र सुख, समृद्धी आणि समृद्धी येणार आहे. त्यांच्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य आणि दारिद्र्य संपणार आहे. जर तुम्ही या राशीचे स्वामी असाल तर माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा सुवर्णकाळ, तुमचे जीवन सुख समृद्धीने भरलेले असेल. शनिदेवाच्या कृपेने संकेतांचे आयुष्य बदलणार आहे. कृपया पूर्ण व्हिडिओ पहा. सूर्यपुत्र शनिदेव हे कर्माचे फळ देणारे मानले जातात आणि शनिदेव जर एखाद्यावर प्रसन्न झाले तर ते सर्व संकटे दूर करतात. या संक्रांतीमध्ये आई तुळजाभवानी सोबत शनिदेव बारा राशींपैकी पाच राशींवर विशेष आशीर्वाद देणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात पाच भाग्यशाली राशींबद्दल. कुंभ राशीला शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळतो. या राशीच्या लोकांसाठी शनिदेवाच्या कृपेने तुम्ही जे काही काम कराल ते निश्चितपणे कराल. शुभ किंवा धार्मिक कार्य केल्याने पती पत्नीच्या नात्यात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. जर जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला मोठी संधी मिळेल. यावेळी कोणतीही मोठी गुंतवणूक करणे तुमच्यासाठी धोकादायक आहे. कन्या राशींच्या लोकांवर शनिदेवाचा विशेष आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठा आर्थिक लाभ होईल. मग तो व्यवसाय असो, नोकरी असो किंवा कोणतेही क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल. तुमच्या आजूबाजूला राहणारे लोक आश्चर्यचकित होतील. शनिदेवाच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना धनप्राप्तीच्या अनेक संधी मिळणार आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. ज्यांना इच्छा आहे त्यांच्यासाठी तुमच्या कुटुंबात आनंद येईल. अपत्य प्राप्ती होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शनिदेवाच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. शनिदेवाच्या कृपेने मेष राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात मान सन्मान, पद, प्रतिष्ठा असे सर्व काही मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या आनंदाची लहर येईल. तुम्ही सर्व प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण होतील. असे वाटते की शनिदेवाच्या कृपेने तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील.
तूळ राशींच्या लोकांनाही शनिदेवाच्या आशीर्वादाने लवकरच शुभ वार्ता मिळण्याची शक्यता आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सर्वत्र आनंद येणार आहे. पूर्वी विविध प्रकारचे अडथळे येत होते, आता ते सर्व अडथळे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होणार आहेत. आता ती सर्व कामं कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होणार आहेत आणि अपार संपत्ती मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तूळ राशीच्या लोकांनो, कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या आली की तो प्रथम देवाला दोष देऊ लागतो की हे देवा, मी तुझी खूप पूजा केली, तुझे नामस्मरण केले, परंतु तरीही तू माझ्याशी असे का केलेस? परंतु कदाचित माणूस हे विसरतो, असे म्हणतात की एखाद्याच्या कृतीचे फळ मिळते. म्हणजेच हे तुमच्याकडून झालेल्या काही चुकांचे परिणाम आहे की आज तुम्हाला खूप त्रास होत आहे किंवा तुमच्या आयुष्यात अशी काही घटना घडत आहे. म्हणून सर्वप्रथम देवाला दोष देणे थांबवा आणि सुरुवात करा. स्वतःला दोष देत आतून बघा आणि गेल्या काही दिवसात तुम्ही काय चुका केल्या आहेत, असे कोणते कारण होते ज्याने तुम्हाला एवढ्या वेदना सहन कराव्या लागल्या का? तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांसाठी तुम्ही स्वतःच जबाबदार आहात. हे आवश्यक नाही, कारण कधी कधी एखादी व्यक्ती नकळत वाईट गोष्टी देखील करते. त्यासाठी सवयी बदलायला हव्यात. येणाऱ्या काळात महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये, कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये आणि तुम्हाला कोणत्याही मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागणार नाही. सुख, समृद्धी आणि समृद्धी येणार आहे. त्यांच्या आयुष्यातून दुःख, दारिद्र्य आणि दारिद्र्य संपणार आहे. जर तुम्ही या राशीचे स्वामी असाल तर माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचा सुवर्णकाळ, तुमचे जीवन सुख समृद्धीने भरलेले असेल. शनिदेवाच्या कृपेने संकेतांचे आयुष्य बदलणार आहे. कृपया पूर्ण व्हिडिओ पहा. सूर्यपुत्र शनिदेव हे कर्माचे फळ देणारे मानले जातात आणि शनिदेव जर एखाद्यावर प्रसन्न झाले तर ते सर्व संकटे दूर करतात. या संक्रांतीमध्ये आई तुळजाभवानीसोबत शनिदेव बारा राशींपैकी पाच राशींवर विशेष आशीर्वाद देणार आहेत. चला तर मग जाणून घेऊयात पाच भाग्यशाली राशींबद्दल. कुंभ राशीला शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळतो. या राशीच्या लोकांसाठी शनिदेवाच्या कृपेने तुम्ही जे काही काम कराल ते निश्चितपणे कराल. शुभ किंवा धार्मिक कार्य केल्याने पती पत्नीच्या नात्यात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. जर जर तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला मोठी संधी मिळेल. यावेळी कोणतीही मोठी गुंतवणूक करणे तुमच्यासाठी धोकादायक आहे. कन्या राशींच्या लोकांवर शनिदेवाचा विशेष आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे, ज्यामुळे तुम्हाला खूप मोठा आर्थिक लाभ होईल. मग तो व्यवसाय असो, नोकरी असो किंवा कोणतेही क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल. तुमच्या आजूबाजूला राहणारे लोक आश्चर्यचकित होतील. शनिदेवाच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना धनप्राप्तीच्या अनेक संधी मिळणार आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती इतकी मजबूत होईल की तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. ज्यांना इच्छा आहे त्यांच्यासाठी तुमच्या कुटुंबात आनंद येईल. अपत्य प्राप्ती होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे शनिदेवाच्या आशीर्वादाने सिंह राशीच्या लोकांचे जीवन पूर्णपणे बदलणार आहे. शनिदेवाच्या कृपेने मेष राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात मान सन्मान, पद, प्रतिष्ठा असे सर्व काही मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या आनंदाची लहर येईल. तुम्ही सर्व प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण होतील. असे वाटते की शनिदेवाच्या कृपेने तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तूळ राशींच्या लोकांनाही शनिदेवाच्या आशीर्वादाने लवकरच शुभ वार्ता मिळण्याची शक्यता आहे. शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सर्वत्र आनंद येणार आहे. पूर्वी विविध प्रकारचे अडथळे येत होते, आता ते सर्व अडथळे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होणार आहेत. आता ती सर्व कामं कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होणार आहेत आणि अपार संपत्ती मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. तूळ राशीच्या लोकांनो, कोणत्याही व्यक्तीच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या आली की तो प्रथम देवाला दोष देऊ लागतो की हे देवा, मी तुझी खूप पूजा केली, तुझे नामस्मरण केले, परंतु तरीही तू माझ्याशी असे का केलेस? परंतु कदाचित माणूस हे विसरतो, असे म्हणतात की एखाद्याच्या कृतीचे फळ मिळते. म्हणजेच हे तुमच्याकडून झालेल्या काही चुकांचे परिणाम आहे की आज तुम्हाला खूप त्रास होत आहे किंवा तुमच्या आयुष्यात अशी काही घटना घडत आहे. म्हणून सर्वप्रथम देवाला दोष देणे थांबवा आणि सुरुवात करा. स्वतःला दोष देत आतून बघा आणि गेल्या काही दिवसात तुम्ही काय चुका केल्या आहेत, असे कोणते कारण होते ज्याने तुम्हाला एवढ्या वेदना सहन कराव्या लागल्या का? तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांसाठी तुम्ही स्वतःच जबाबदार आहात. हे आवश्यक नाही, कारण कधी कधी एखादी व्यक्ती नकळत वाईट गोष्टी देखील करते. त्यासाठी सवयी बदलायला हव्यात. येणाऱ्या काळात महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये आणि तुम्हाला कोणत्याही मोठ्या अपघाताला सामोरे जावे लागणार नाही. आज रात्रीपासून अकरा वर्षापर्यंत शनिदेव या पाच राशींचे भाग्य उजळवतील. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शनिदेवाचे तसेच गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.